जय शिवराय मित्रांनो, मी हर्षवर्धन जाधव आपणाला विनंती करतो की या पदवीधरची जी निवडणुकीच्या संदर्भातल्या आता घडामोडी चाललेल्या आहेत याच्यामध्ये सचिन राजाराम ढवळे हे गृहस्थ उभे आहेत. एक तारखेला मतदान आहे. आत्तापर्यंत आपण बऱ्याच मोठमोठ्या लोकांची नावं ऐकतो, मोठे मोठे श्रीमंत लोक हे विधान परिषदेत उभं राहण्यासाठी, आमदार होण्यासाठी धडपड करत असतात आणि मोठमोठ्या लोकांची मोठमोठी प्रलोभनं, मोठमोठी आश्वासनं आणि या संदर्भात आपण आतापर्यंत मतदान करत आलेलो आहोत. परंतु जी होतकरू आहेत, जे कष्टकरू आहेत, जे खरंच त्याच्यामध्ये काहीतरी परिणामकारक करू शकतात अशा व्यक्तीला आपण मतदान करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. कारण आपण या मोठ्या लोकांच्या पाठीमागं जर गेलो तर ह्यांची नुसती नावं मोठी आहेत. एखाद्याला तुम्ही सोन्याचे बूट दिले तर त्याच्यातनं पायाच्या भेगा मिटत नसतात. एकतर तुम्हाला ते सोन्याचे बूट देत नाहीत, ते फक्त दाखवतात. तुम्हाला पायाच्या भेगा मिटवायच्या असतील तर तुम्हाला चमड्याचाच बूट घ्यावा लागेल. मोठमोठी नावं, मोठमोठे नावं लौकिक, मोठमोठ्या गाड्या, मोठमोठा शान शौकत ही काहीही उपयोगाची नाही आहे. त्यामुळे एका सर्वसामान्य होतकरू माणसाला आपण मतदान करा अशा पद्धतीची नतमस्तक होऊन मी तुम्हाला विनंती करतो. मी एक तुम्हाला उदाहरण सांगतो, तुम्ही म्हणाल हा होतकरू कसा म्हणतो या माणसाला. तुम्हाला माहिती असेल की मध्यंतरी महापोर्टल घोटाळा झाला होता की ज्यांनी परीक्षा दिली नाही त्यांची नावं महापोर्टलमध्ये यायची, ज्यांनी परीक्षा दिली त्यांची नावं यायची नाही. आणि महापोर्टल शेवटी महा गव्हर्नमेंटचं असल्यामुळे तिथं कुठंही कोणालाही कशाही पद्धतीची दाद मिळत नव्हती. हजारो मुलं त्यांनी बेचाऱ्यांनी त्या महापोर्टलच्या परीक्षा दिल्या, परंतु त्यांना नोकऱ्या लागल्या नाहीत. आणि म्हणून ह्या हा सगळा घोटाळा महापोर्टलचा होता हा उघड करण्याची आवश्यकता होती. कोणीही महाराष्ट्रामध्ये या संदर्भामध्ये भूमिका घेतली नाही. तर पहिला मोर्चा पुण्यामध्ये सचिन राजाराम ढवळे या गृहस्थाने काढला आणि आज महापोर्टल बंद झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक अत्यंत मोठा लढा जो कुठल्याही नाही, आता जे काही उमेदवार बाकीचे उभे आहेत यांनी कोणा कोणाला माहीत पण नाही की काय आहे. आता भाजपच्या उमेदवारांच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर महापोर्टल त्यांचीच पैदाइश होती आणि त्यामुळे अशा गृहस्थांना मतदान करायचं का, तर त्यांना फक्त ते सोन्याचे बूट देत आहेत किंवा दाखवतायत, देत तर कोणच नाही पण फक्त दाखवतायत, तर मला वाटतं निरर्थक आहे. जो माणूस कष्ट करतो, सर्वसामान्यांसाठी उभा राहतो, ह्याला सोडून द्यायचं आणि उठच उघडच कुठल्या तरी मोठ्यापणाच्या गोष्टींच्या पाठीमागे जायचं, ह्याच्यामध्ये कुठलाही अर्थ नाही. या माणसाच्या ज्या तिथे पुण्यामध्ये जे काम ते करतात त्याच्यामध्ये जी अनाथ मुलं आहेत ज्यांना कुठलेही कोणी अफोर्ड करू शकत नाही एज्युकेशन, ह्याचं सगळं एज्युकेशन हा माणूस स्वतःच्या खर्चाने करतो.
त्याचबरोबर जे दिव्यांग आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातनं लागणारी सर्वतोपरी मदत हा माणूस करतो. म्हणजे त्याच्याकडे जे आता दोन तीन हजार विद्यार्थी आहेत त्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये जवळपास पन्नासच्या पन्नास टक्क्याच्या वर विद्या वर विद्यार्थी हे फ्रीमध्ये त्यांच्याकडनं शिक्षण घेतात. त्यामुळे अशा पद्धतीने काम करणाऱ्या माणसाला आपण निवडण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून उद्या आपलेच प्रश्न सॉल्व्ह होतील. या मोठमोठ्या लोकांची नावं, हे मोठमोठे पक्ष, हे मोठं मोठं सगळं त्यांचं हवेतल्या गोळीबार सगळा, मोठ्या मोठ्या गाड्या चालल्या आहेत, क्यू सेवन चालली आहे, रेंज रोवर चालली आहे. अरे काय फायदा त्या रेंज रोवरचा आणि क्यू सेवनचा आपल्याला? आपल्याला काही फायदा होणार असेल तर मला असं वाटतं आपण स्वार्थी झालो पाहिजे. आणि आपल्याला फायदा कसा होणार तर अर्थातच जो आपल्यासाठी करू शकतो, होतकरू आहे, सर्वसामान्यांचा आवाज आहे, अशा माणसं ज्याचं डोकं ठिकाणावर आहे तोच काही करू शकतो, ज्याचं डोकंच ठिकाणावर नाही तो काय करणार आहे. त्यामुळे माझी पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे की पदवीधर मतदारसंघामध्ये विधान परिषदेच्या एक तारखेचं जे मतदान आहे, सचिन राजाराम ढवळे या व्यक्तीला आपण मतदान करावं आणि निश्चितच ह्या माणसाची जबाबदारी हर्षवर्धन जाधव स्वतः घेईल. तुम्ही काळजी करू नका, तुमचं मतदान वाया जाणार नाही. आणि उद्या जाऊन जर काही प्रॉब्लेम झाला तर निश्चितच तुम्ही माझ्यावरती त्याचा आक्षेप ठेवू शकता. याचबरोबर माझे सन्माननीय मित्र बच्चूभाऊ कडू यांनी सुद्धा यांची गॅरंटी घेतलेली आहे. बच्चूभाऊ कडू तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, अत्यंत धाडसी नेतृत्व आहे महाराष्ट्राचं आणि त्यामुळे हर्षवर्धन जाधव आणि बच्चू कडू अशा दोघांनी मिळून ह्या माणसाला पाठिंबा द्यायचा ठरवलेला आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा की कुठंतरी ह्याच्यामध्ये निश्चितच एक अत्यंत संवेदनशील, अत्यंत ज्याला आपण म्हणतो की भावुक विषय ह्याच्यामध्ये आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि मतदान करावं. आपण मतदान केल्याने काय फरक पडतो असं न करता सगळ्या ग्रॅज्युएट्सनी मतदान करावं. तुमच्यापर्यंत आमची माणसं येतील, तुम्हाला विनंती करतील, पण तुम्ही सुद्धा त्यांना सहकार्य करून मतदानाच्या दिवशी मतदान करा. पुन्हा एकदा सांगतो, सोन्याच्या बुटाने पायाच्या भेगा मिटत नाहीत, पायाच्या भेगा मिटवायला चमड्याचेच बूट लागतात, चमड्याचे बूट घाला आणि सर्वसामान्य माणसाला निवडून द्या. हवेत गोळीबार करणाऱ्या, हवेतल्या लोकांना, हेलिकॉप्टरमधल्या फिरणाऱ्या लोकांना मतदान करू नका. वाया गेलेलं आहे मतदान इतके वर्ष, आता नका वाया घालवू, ही कळकळीची विनंती मी तुम्हाला करतो. धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.